श्री वीर गणपती ट्रस्ट व उत्सव समिती 2025 तर्फे वात्सल्य रोटरी ह्युमन मिल्क बँक यांना 1 लाख रुपयांची देणगी देण्यात आली. प्रथमतः उपस्थित सर्व मान्यवरांच्या श्री वीर महागणपतीचे महाआरती व महापूजा करण्यात आले. त्यानंतर या सामाजिक कार्याच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास जयेशभाई पटेल, अध्यक्ष, PP Patel foundation, doctor Vijay Deulgaonkar, अध्यक्ष, विवेकानंद रुग्णालय, डॉक्टर निहार बुरटे, अध्यक्ष, मनोदय रुग्णालय, डॉक्टर मिलिंद शहा, चेअरमन, नौदल रुग्णालय, दिनेश अग्रवाल, राईस किंग, अग्रवाल राईस मर्चंट, संतोष भंडारी, सचिव, रोटरी भैरूरतन दमाणी अंधशाळा, दमाणीनगर, सोलापूर, प्राध्यापक वंदना कोपकर, प्रमुख, सांस्कृतिक विभाग, MIT Solapur, Asavari Nadaf, अध्यक्ष, फाउंडेशन तसेच अध्यक्ष elect rotary club of Solapur north 2026-27, doctor Madhura Burte, सांस्कृतिक संचालक, रोटरी क्लब ऑफ सोलापूर उत्तर, ॲडव्होकेट स्वप्नील कोंडगुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व श्री वीर गणपती ट्रस्टचे विश्वस्त व उत्सव समितीचे पदाधिकारीही, मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला.
उपस्थित सर्वांना एक इथे खूप आनंदाची बातमी आणि खूप एक छान वेगळं पाऊल इथं उचललेलं आहे वीर गणपती ट्रस्टने, ते आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं. त्याचा जो प्रकल्प आहे रोटरी ह्युमन मिल्क बँक, जो एक क्रांतिकारी प्रकल्प म्हणू शकतो आपण.
खूप खूप हार्दिक शुभेच्छा गणपती दादांचा.
उपस्थित सर्वांना एक इथे खूप आनंदाची बातमी आणि खूप एक छान वेगळं पाऊल इथं उचललेलं आहे वीर गणपती ट्रस्टने, ते आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं.
गणपती बाप्पा, बोलो गणपती बाप्पा. सर्वप्रथम वीर.